नमस्कार, मी उर्मिला. माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. काही वेळेस काय होतं, घरात भाजीला काहीच नाही राहत, अशा वेळेस काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. तर प्रत्येक गृहिणीला हा प्रश्न पडतो का दररोज सकाळ किंवा संध्याकाळी टिफिनला काय भाजी द्यायची हा प्रश्न पडतो. घरात भाजीला काहीच राहत नाही कधी कधी, तर अशा वेळेस काय करायचं? तर चला त्यासाठी आपण आता एक रेसिपी बघू. त्यासाठी मी 7-8 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे, 1 इंच अद्रक आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली. याचं वाटण करून घेतलं आहे. हे बघा, मस्त असं सुक्कं वाटण करून घेतलं आहे. यामध्ये पाणी वगैरे काही टाकलं नाही. त्यानंतर गॅसवरती ना कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 3 पळ्या तेल टाकलं आहे. आम्ही पळ्याच म्हणत असतो किंवा वगळी, तर 3 वगळ्या तेल टाकलं आहे. तर ते तेल आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. आपण जो भरडा करून घेतला मिरचीचा तो तळून घ्यायचा चांगला, तेल सुटेपर्यंत तळायचा आहे, कारण आहे ना मिरची तिखट लागत नाही, मग तिखटपणा कमी होतो तिचा, त्यामुळे ना चांगला तळून घ्यायचा आहे तो. तर आता आपण यामधून आहे ना पोहे खायचे 2 किंवा 3 चमचे आहे ना, कमीत कमी 3 चमचे आहे ना तिखट काढून घ्यायचं आहे. तर आणि बाकीचं आहे ना शिल्लक ठेवायचं आहे कढईमध्ये. तर हे बघा 3 चमचे आहे ना मी जे तिखट आहे ना ते काढून घेतलं आहे आणि बाकीचं आहे ना शिल्लक ठेवलं आहे कढईमध्ये. तर आपण जे शिल्लक ठेवलं आहे ना कढईमध्ये त्यामध्ये पाणी टाकू. तर एक तांब्या भरून मी पाणी टाकलं आहे, थोडंसं वरती टाकते. तर आपण जी भाजी करणार आहे ना ती शिजण्यासाठी पाणी हे भरपूर लागतं, त्यामुळे ना मी एक तांब्या आणि एक ग्लास पाणी टाकलं आहे, त्यामध्ये मीठ टाकलं. आता मीठ टाकून आहे ना पाण्याला उकळी येऊ देऊ, तोपर्यंत आपण आहे ना इकडं कणिक भिजून घेऊ. तर बघा ही ना एक वाटी भरून गव्हाची कणिक घेतली मी, त्यामध्येच हे बघा डाळीची एक वाटी भरून म्हणजे डिश आहे ही. तर ज्या आपण डाळीचं पीठ घेतलं ज्या डिशनी त्याच डिशनी ना गव्हाचं पीठ घेतलं आहे, दोन्ही मिक्स करून घेतलं आहे चांगलं. आणि आता मिक्स केल्यानंतर आपण जो मिरची काढून घेतली होती ना ती आणि चवीनुसार मीठ हे दोन्ही टाकून आहे ना आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आहे ना भिजून घ्यायचं आहे. तर आता सर्व तेल म्हणजे यामध्ये तेल पण टाकतात, पण मी तेलामधूनच तळून घेते ना मिरची, त्यामुळं काही मिरची टाकणार नाही आहे मी. आमच्याकडे आहे ना अशा पद्धतीने ना भाजी केली जाते, तर तीच रेसिपी ना तुम्हाला मी आज शेअर करते आहे. तर बेसन पिठाची जिलेबी म्हणू शकतो आपण याला. तर आपण ही अशा पद्धतीने जर भाजी केली ना, एक सोडून 2 भाकरी सहज खाऊ शकतो किंवा चपाती बी म्हणाल तर. तर आता थोडं थोडं पाणी टाकून आहे ना सर्व पीठ आहे ना आपण घट्ट मळून घ्यायचं आहे पोळीच्या पिठासारखं. तर भाजीला काहीच नसला ना तर आपल्या घरामध्ये ना हे दोन्ही पीठं तर कायमस्वरूपी असतातच, भाजीला नसलं बी तरी पीठ हे दोन्ही असतातच. मग ह्या दोन्ही पिठांपासून आपण एक भाजी तयार करू शकतो आणि टिफिनला म्हणा संध्याकाळच्या जेवणासाठी सकाळच्या जेवणासाठी ही भाजी करू शकतो आणि घरातल्यांना पण आहे ना खूप आवडेल. ज्याप्रमाणे ना आपण कुळथाच्या जिलेबीचं कणिक भिजवतो ना त्याचप्रमाणे ना आपण ह्या पिठाची पण कणिक आहे ना भिजून घ्यायची। ह्यामध्ये थोडंसं तेल टाकून आहे ना परत आपल्याला हा गोळा चांगला मळून घ्यायचा आहे। तर डाळीचं पीठ टाकलेलं असतं ना आपण, त्यामुळे ना थोडंसं ते हाताला चिकटतं, नाहीतर आहे ना ते एकदम सोपं आहे मळायला। तर बघा अशा पद्धतीने ना आपण हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आणि थोडासा उंडा तोडून आहे ना आपण हातावर जिलेबी ओळून घ्यायची। तुम्हाला हातावर जर नाही आली ना तुम्ही पोळपाटावर पण मळू शकता, वळू शकतात किंवा ताटावर पण वळू शकतात। तर अशा प्रकारे ना सर्व मी ताटामध्ये जिलेबी वळून घेतली आणि राहिलेली थोडीशी ती पण वळून घेतली। खूप अशी लांब लांब झाली आहे। यामध्ये गव्हाची कणिक आणि बेसन हे दोन्ही समप्रमाणात आहे ना, त्यामुळं तर बघा हातावर पण आपण जिलेबी जर वळली ना ती पोकळ असते, शिजायला पटकन शिजते आणि फुगते पण खूप छान आणि चवीला पण ती वेगळीच लागते। त्यामुळे ना मग मी हातावरच वळत असते, नाहीतर पोळपाटावर पण वळत असते। कधी कधी जास्तीचं प्रमाण जर असलं ना तर मी आणि माझी मुलगी आम्ही दोघी पोळपाटावर मी ती वळते आणि हातावर मी वळते। तर अशा पद्धतीने ना आपण जिलेबी वळून घेतली। आता ह्या पाण्याला चांगली उकळी आली आहे, तर ह्या उकळीमध्ये ना आपण सर्व ही जिलेबी ना सोडून द्यायची। तर म्हणजे पूर्ण एक खटी जरी टाकली ना तरी पण ती चिकटत नाही आणि थोडी थोडी टाकली ना तरी पण चालते। तर अशा पद्धतीने मी आता सर्व जिलेबी ना ह्या पाण्यामध्ये टाकून घेते आणि ह्या पाण्यात आहे ना 10 ते 15 मिनटं आहे ना जिलेबी चांगली शिजू देते, म्हणजे तिचा थोडा आरक उतरल आणि अधूनमधून आहे ना हलवत राहायचं आहे। पाणी बघा एकदम नितळ दिसतंय आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला नंतर आहे ना शेंगदाण्याचा कूट पण टाकायचा आहे। तर बघा 10 ते 15 मिनटं झाले तर आपली जिलेबी अशी शिजून आली वरती। तर थोडीशी बाकी आहे ना तर आपण ह्यामध्ये ना अजून 5-1 मिनटं ना चांगली शिजू देऊ, म्हणजे पूर्ण 20 मिनटं आहे ना चांगली शिजू द्यायची। यामध्ये ना डाळीचं पीठ असतं ना त्यामुळे ना जिलेबी जास्त शिजू द्यायची म्हणजे आपल्याला त्रास होत नाही। तर बघा आपण जिलेबी एकदम छान अशी शिजली आहे। तर यामध्ये ना 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकते, तर मग थोडासा घट्टसर रस्सा येईल। आणि आता शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर आहे ना 2-3 मिनटं चांगली शिजून घ्यायची आहे घट्टसर रस्सा होईपर्यंत। तर हे बघा अशी रेसिपी आपली तयार झाली आहे। जरी आपल्या घरात भाजीला काही नसलं ना तरी आपण ही रेसिपी करू शकतो आणि घरातल्यांना पण सगळ्यांना आवडेल। एक भाकरी सोडून आपण 2 भाकरी सहज खाऊ शकतो। तर ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। माझी रेसिपी जर आवडलीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। सर्व रेसिपी बघतात पण कमेंट करायला आणि लाईक करायला विसरून जातात।